चला तर मग आपण आज अगदी सोप्या पद्धतीने चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते बघा. तर इथं मी एक फुलपात्र घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ एवढ्याच दोन वस्तू आपल्याला इथं लागणार आहेत. अतिशय झटपट तयार होणारी आणि नवशिक्यांनासुद्धा सहज करता येईल अशा पद्धतीची ही चकली आहे. तर तीन वाट्या मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ओवा, जिरे आणि तीळ, हळद हे जे आहे ते प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मीठ टाकलेलं आहे मी इथं आणि तिखटसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी काही टाकलेलं नाही आहे तिखट. आणि हळद यासाठी टाकायची आहे की याला चकलीला पांढरट रंग येऊ नये म्हणून. आणि असं कडक मोहन घालायचं आहे. तर आपल्याला जेव्हा पदार्थ खुसखुशीत हवे असतात त्यावेळेला आपण गरम तेलाचं कडकडीत मोहनच घालायचं, म्हणजे पदार्थाचा खुसखुशीतपणा वाढतो. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं. तर अगोदर चमच्यानेच मिक्स करायचं, हाताला तेलाचा चटका लागण्याची शक्यता असते. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मग असं तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मग पाण्याने हळूहळू मळायचं आहे. तर मुटका बनेल इतपत तेल टाकायचं आहे याला मोहन. तर हे बघा, असं हळूहळू पीठ मळून घ्यायचं आपल्याला थोडं थोडं, कारण पातळ झालं तर मग चकल्या काही व्यवस्थित पडत नाहीत, त्याला मीडियम घट्टच पीठ लागतं. तर असं मी मळून घेते. तर अतिशय सोप्या पद्धतीने चकल्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत बघा. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आहे त्या साहित्यामध्येच आपण गव्हाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण मैदा चांगला नाही खाण्यासाठी सतत, म्हणून मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर हे बघा, हे आपलं गव्हाचं आपलं चकलीचं पीठ मळून झालेलं आहे. अशा चकल्या तयार करून घेते मी. लहान मोठ्या ज्या आकारात आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण चकल्या बनवू शकतो. तर हे बघा, आणि असं मिडियम आकाराच्या जर बनवल्या तर आपल्याला द्यायला पण सोप्या पडतात. मुलांच्या हातात वगैरे जरी दिल्या तरी एखादी दिली तर काम भागून जातं, शिल्लक राहण्याचा काही प्रश्न येत नाही. तर अशा मी चकल्या बनवल्यात बघा. आणि आता तेल एकीकडे गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला मग आपण तेलामध्ये सोडूया चकल्या. हे बघा, अशा कडक तेल झाल्यानंतरच त्यामध्ये सोडायच्या चकल्या. थंड तेलामध्ये अजिबात चकली सोडायची नाही, नाहीतर ती पूर्ण तेल पिते आणि चकली चांगली लागत नाही खायला. तर हे बघा, हे अशा आपण चकल्या तळून घेतोय. अजिबात हलवायचे वगैरे नाही जास्त, थोडंसं बाजूला करायचं न दोन तीन दोन चार सेकंद झाल्यानंतरच, कारण ते कडक तेल असल्यानंतरच चकली चांगली भाजल्या जाते.
हे बघा, हे आपल्या चकल्या आपोआप वर तरंगून आलेले आहेत, म्हणजे आता याला पलटायची वेळ आली आहे असं समजावं. हे बघा, आणि छान पुन्हा नंतर गॅस थोडासा कमी करायचा आणि मग चकली भाजू द्यायची. हे बघा, अशी छान अशा रंगावर चकली भाजलेली आहे, खरपूस चकली भाजली बघा. हे बघा, तळून झालेली आहे. तर अशाच आपण सगळ्या चकल्या तळून घेणार आहोत. तर ही चकलीची रेसिपी तुम्हाला कसली कशी वाटली ती कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि सोपी आहे तर ट्राय नक्की करा. पटकन होणारी चकली आहे ही. तर अशाच गावाकडच्या रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील, पारंपरिक रेसिपी बघायची असतील तर गावाकडची ओढ या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हे बघा, आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे बघा, मस्त परफेक्ट चकली तयार झालेली आहे.